बस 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 विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे ना, त्याच्या पाठीमागं
हां, त्याच्या पाठीमागं
काय तिथे काय गोडाऊन आहे, दुकान आहे, काय आहे तिथे?
गोडाऊन आहे त्याचं,
कस काय दुकान गोडाऊन आहे?
ते याचं अंगणवाडीचं,
अंगणवाडीचं गोडाऊन आहे. कोणाचं आहे ते?
राजेश गंगावणे.
ते स्वतः त्यांचं तुम्ही उभा राहून भरले का तिथे?
नाही, मला फक्त गाडी लावायला लावली, मी साईडला होतो.
भरत कोण होतं?
त्यांचेच माणसं सकाळीच आले होते, म्हणे भाडं आहे मारता का म्हणे, भाडं मारता का म्हणे, मार्केटात आले होते.
कोणी? कोणाचा फोन आला होता?
कोण नव्हतं माझ्याकडे, मोबाईल नाही. ते इथं आले म्हणे भाडं मारता का म्हणे मार्केटात, ते राजेश गंगावणे नाही माणूस पाठवलेला होता.
कोणी आलं होतं? ते स्वतः आले होते का?
एकच खळबळ-काळ्या बाजारात बचत गटाच्या गोडाऊनमधील शासकीय पोषण आहाराचा तांदूळ विक्रीसाठी आणता रंगेहात पकडले. दोन जणांवर गुन्हा दाखल. दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी दुपारी एक वाजेच्या दरम्यान महिंद्रा पिकअप गाडी क्रमांक एम एच एक्केचाळ जी बत्तीस त्र्याऐंशी हिच्यातून राजगृह महिला बचत गट शैक्षणिक सामाजिक संस्था मालेगाव व छत्रपती शाहू महाराज महिला बचत गट मालेगाव यांच्या गोडाऊनमधून शासकीय पोषण आहार गोण्यातील तांदूळ अंदाजे पन्नास किलो वजनाची एक गोणी अशा त्र्याहत्तर नग गोण्या या वाहतूक करून काळ्या बाजारात धान्य मार्केट मालेगाव येथे आणले असता सामाजिक कार्यकर्ते नितीन झालटे यांनी शासकीय अधिकाऱ्यांना पूर्वकल्पना देऊन तो सदरचा माल पकडला. घटनास्थळी कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कर्मचारी हे दाखल होऊन त्यांनी वाहन चालकासह मुद्देमाल पोलीस स्टेशन येथे जमा केला. या प्रकरणी बाजीराव नथू लांडगे राहणार शिपाई कॉलनी सटाणा नाका व राजेश हिरामन गंगावणे राहणार श्रीराम मंदिराच्या शेजारी वर्धमान नगर मालेगाव यांच्या विरुद्ध कॅम्प पोलीस ठाण्यात दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी रात्री साडे अकरा वाजेच्या दरम्यान हा गुन्हा दाखल करण्यात आला असून कॅम्प पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक कोळपकर पुढील तपास करीत आहेत. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते नितीन झालटे यांनी पत्रकारांशी बोलताना मोठे गंभीर आरोप देखील केले आहे.
राजगृह महिला बचत गट शैक्षणिक सामाजिक संस्था छत्रपती शाहू महाराज महिला बचत गट हे राजेश गंगावणे हे त्या महिला बचत गटचे अध्यक्ष व सचिव आहेत. आज मिळालेल्या माहितीप्रमाणे माझा एक जवळील मित्र यांनी मला माहिती दिली का राजेश गंगावणे यांच्या गोडाऊनवरून पिकअप गाडी ह्या गाडीमध्ये धान्य भरलेलं आहे. त्या गाडीमध्ये मोठ्या प्रमाणात तांदूळ होते आणि ते तांदूळ आज रे आज रोजी कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी देखील जमा केलेलं आहे. त्या गाडीमध्ये तांदूळ बघता मॅक्झिमम ड्रायव्हरची माहिती घेतली, त्या त्या ड्रायव्हरने सांगितले की पासष्ट ते सत्तर गोणी हा तांदूळ भरलेला आहे. ती गाडी जमा केली. जमा केल्यानंतर जमा मार्केट यार्ड या ठिकाणी जमा केली, जनावरांच्या बाजाराजवळ.
कुठे कुठे जमा कुठे केली?
त्या गाडी जमा झाल्यानंतर ॲडिशनल गुंजाळ साहेब यांनी देखील चांगली कारवाई केली. वेळेवर त्यांनी सगळे पोलीस कर्मचारी यांना पाठवून दिले होते. परंतु तहसीलदार साहेबांना माहिती दिली. तहसीलदार साहेबांनी या एका कर्मचाऱ्याला माझ्यासोबत देणार होते, परंतु तो कर्मचाऱ्याचा दवाखान्याचं काम असल्या कारणाने तो काही आला नाही. वेळ न जाता मी त्या ठिकाणी गेलो, गाडी वेळेवर थांबवली. थांबवल्यानंतर ड्रायव्हरनी कबुली जबाब दिला का हा तांदूळ खरेदी सॉरी विक्री करण्यासाठी हा तांदूळ विक्री करण्यासाठी राजेश गंगावणेंनी मला मार्केटमध्ये पाठवलेले होते.
ड्रायव्हरचं नाव?
ड्रायव्हरचं नाव पोलीस तपासामध्ये त्यांनी घेणारच आहे. मी असं म्हणतो का हे जे दोन बचत गट आहेत, ह्या बचत गटांना मालेगाव शहरातील दहा हजार विद्यार्थ्यांना अन्न पुरवण्याचं कामकाज, त्यांचं आरोग्य चांगलं राहण्याचं कामकाज ह्या महिला बचत गटांना दिलेलं आहे. यांचं ना नागरिक तत्व आणि यांचं आरोग्य अतिशय धोक्यात आहे, कारण की हा असा चुकीचा माल हा व्यक्ती दुसऱ्या लोकांना, व्यापाऱ्यांना हाताशी धरून स्वतःचं पोट भरण्यासाठी गोरगरीब विद्यार्थ्यांचा, लहान लहान मुलांचा तोंडातला घास हा हिरावून नेत आहे. दुसरा विषय, माझ्या महिला वार्डातील महिला, माझी नात्याने भाचीच आहे ती, यांनी देखील सांगितलं का ह्या अंगणवाड्यांच्या माध्यमातून महिलांना, डिलिव्हरी महिलांना दहा दिवस, सात दिवस, पाच दिवस त्या महिलांना जेवण देखील शासनाच्याकडून दिले जातं. परंतु तसं न होता त्या डिलिव्हरी महिलांचा देखील अधिकार हे असे वाईट प्रवृत्तीचे लोक हे हिरावून नेत आहे. दुसरी गोष्ट, लहान लहान बालकांना किट दिले जातं, त्याला बेबी किट म्हणतात. ते बेबी किट देखील यांच्या घशामध्ये ते देखील शासनाचा निधी, शासनाचा पैसा जाऊ राहिला. त्याला जाब कोणी विचारणार आहे का नाही विचारणार आहे? मी एक जागरूक कार्यकर्ता म्हणून माझ्या वार्डाचे दोन पाच लोक घेऊन मी आज रोजी तालुक आपलं कॅम्प पोलीस स्टेशन या ठिकाणी ती गाडी देखील जमा केलेली आहे. मी माझा जबाब दिलेला आहे. एक नागरिक, सुज्ञ नागरिक म्हणून तहसीलदार साहेबांना देखील कॉल केलेला आहे, मी एफ डी ओ साहेबांना देखील कॉल केलेला आहे.
त्याच्यानंतर मी पुरवठा डी एस ओ या अधिकाऱ्यांना देखील कॉल केलेला आहे, परंतु राजकीय दबाव असल्या कारणाने ह्या कोणत्याही लोकांनी फोन उचलले नाही. काही अधिकाऱ्यांनी माझं म्हणणं ऐकून घेतलं, परंतु अध्यापक आज रोजी त्यांचा मोबाईल स्विच ऑफ आहे. ह्या नाग ह्या अधिकाऱ्यांवर देखील दप्तरी दिरंगाई दप्तरी कारवाई दिरंगाई अशी देखील मी कोर्टमध्ये जाऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहे. हे देखील त्या अधिकाऱ्यांनी लक्षात असू द्यावं. ते गोडाऊन त्याचं स्वमालकीचं आहे. त्या ठिकाणी बारा सिलेंडर सापडलेले होते. त्यापैकी माहिती अशी मिळाली का नऊ सिलेंडर छावणी पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेला आहे. माझा प्रश्न आहे, जे बारा सिलेंडरमधून नऊ सिलेंडर जमा करण्यात आले, बाकीचे सिलेंडर गेले कुठं? हा देखील माझा प्रश्न आहे.
सिलेंडर कोणते होते ते? कमर्शियल होते ते घर?
नाही, घरेलू होते ते. त्याला घरेलू सिलेंडर ठेवण्याचा अधिकारच नाही. शासनाच्या नियमाप्रमाणे तो ठेवू शकत नाही. कारण की ते जर तुम्हाला करायचं आहे तर शासनाच्या नियमाप्रमाणे कमर्शियल ज्याला नाईन्टी के जी म्हणतात ते वापरण्याचा त्याला अधिकार आहे, त्याला सोळा के जी वापरण्याचा अधिकार नाही. ते मी जबाब दिलेला आहे. मालेगाव महानगरपालिकेचे पुरवठा विभागाचे अजूनपर्यंत अधिकारी आलेले नाहीत. मी त्यांच्यावर देखील कायदेशीर कारवाई करणार आहे. माझी एक एवढीच अपेक्षा आहे, जे लहान लहान मालेगाव तालुक्यातले बालकं आहेत ते मालेगावचे असो का अथवा अवघ्या महाराष्ट्राचे असो, कुठल्याही बालकावर असा अन्याय झाला नाही पाहिजे. त्यासाठीच मी आज रोजी उभा आहे. साडे अकरा वाजता मी गाडी पकडली, तर आतापर्यंत नगरपालिकेने काही कुठली प्रकारे दखल घेतलेली नाही.
आता किती वाजले?
आता पावणे सात वाजता आहे.